जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथील नियोजन भवनात प्रथम सेवा हक्क दिन निमित्त जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत सध्या 1000पेक्षा जास्त सेवा या कायद्याच्या अंतर्गत अधिसूचित केल्या आहेत. जवळपास 583 सेवा ऑनलाईन दिलेल्या आहेत. अजून 300 सेवा या ऑनलाईन आणायच्या आहेत. तर 125 सेवा ऑनलाईन आहेत, मात्र त्या कॉमन पोर्टलवर उपलब्ध नाहीत आणि म्हणून शासनाच्या सर्व विभागांच्या 15 ऑगस्टपर्यंत सर्व सेवा ऑनलाईन करण्यात येणार आहेत. भंडारा जिल्ह्यातही या अधिनियमाची प्रभावी अंमलबजावणी करावी असे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी दिनांक 28 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात आयोजित महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या अंमलबजावणीची दशकपूर्ती आणि प्रथम सेवा हक्क दिन निमित्त जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उमेश नंदागौडी, मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण उपस्थित होते. यावेळी सेवा हक्क अधिनियमाअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या उपविभागीय अधिकारी साकोली अश्विनी मांजे आणि साकोली तहसीलदार निलेश कदम यांना सन्मानित करण्यात आले. तसेच सेवा हक्क अधिनियमाअंतर्गत शपथ घेण्यात आली. तसेच सेवा हक्क दिन अंतर्गत प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले.